नमस्कार मंडळी, नवरात्रीचा दिवस चौथा. आज आपली चौथी रेसिपी आहे. चौथी रेसिपी अशी मस्त गोड अशी रेसिपी आहे. ही आहे ओल्या नारळापासून तयार केलेली ओल्या नारळाची वडी. अगदी कलाकंदसारखी लागते, इतकी अप्रतिम आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे फोडून, त्याच्यात सालं असतात ती काळी पाट ती काढून घेतलेली आहे. आता आपण हे कट करून घेऊया आणि हे मी मिक्सर जारमध्ये बारीक करणार आहे. सो तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा खाऊनसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे साखर, साखर जास्त घालायची नाही, 2 ते 3 चमचे, सोबतच अर्धी वाटी इथे मी मिल्क पावडर घातलेली आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये इथे मी 2 चमचे तूप घेतलेले आहे. हे घरचे साजूक तूप आहे. तूप थोडंसं गरम झालं की आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर ते परतायचं आहे. सध्या तर मिश्रण घट्टच असेल, पण नंतर हळूहळू ते छान असं मिक्स होईल आणि भाजूनसुद्धा होईल. तर हे प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायचे आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे, म्हणजे जिथे मी 100 ml दूध घातलेलं आहे, त्याच्यापेक्षाही कमी, जास्त घालू नका कारण दूध आटण्यासाठी खूप जास्त वेळ लागेल. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. हळुवारपणे मिक्स करा, नाहीतर दूध सांडेल. छान असं मिक्स करून झाल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या बर्फीचा रंग चेंज होणार नाही. नाहीतर तुम्ही गॅसवर सोडून दिलं तर त्याचा रंग लालसर ऑरेंजसारखा होऊन जाईल. हे पहा मंडळी, छान असं मस्त स्मूथ झालेलं आहे. किती छान असं रबडीसारखं दिसत आहे, तुम्ही बघू शकता मस्तच. अगदी दूध आटेपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. पहा मंडळी, दूध आटलेलं आहे, अजून थोडं आटू द्यायचं आहे. मिश्रण थोडं घट्ट झालं पाहिजे. हे अशा पद्धतीचं आपलं मिश्रण झालं पाहिजे. पॅनला सोडत आहे, तुम्ही बघू शकता मंडळी, छान असं. तर आपलं मिश्रण तयार आहे बर्फीसाठी. आता आपण एका ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तयार केलेलं आपण मिश्रण लावून घ्यायचं आहे, म्हणजे काढून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थितरित्या पसरवून घ्यायचं आहे. ह्याच्या एका नारळाच्या जास्त काही वड्या होत नाहीत. छोट्या छोट्या आकाराच्या 7 ते 8 वड्या होतील आणि मोठ्या जर मोजल्या तर 4 ते 5च होतील. आता एका वाटीला आपण तूप लावून अशा रीतीने व्यवस्थितरित्या ते मिश्रण पसरवून घ्यायचं आहे सर्व बाजूने. आपल्याला चौकोनी आकाराच्या वड्या करायच्या आहेत म्हणून मी इथं चौकोन केलेला आहे तयार अशा पद्धतीने. आता ह्यावर आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही घालू शकता किंवा अशीही खाऊ शकता, काही हरकत नाही. खूप छान असे अप्रतिम लागते. आता गरम आहे तोपर्यंतच आपण याचा वड्या करून घ्यायच्या आहे.
आणि थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये अर्धा तास सेट करा. फ्रीज नसेल तर किमान 1 ते 1.5 तास तरी तिला सेट होऊ द्या. छान अशी मौसूदच राहते, पण खूप अशी अप्रतिम लागते. कलाकंदपेक्षा सुद्धा भारी लागते ही, अप्रतिम. तर मंडळी, तुम्ही बघू शकता छान अशा मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, तयार आहेत अवघ्या 15 मिनिटात तयार केलेल्या मिल्क पावडर आणि नारळापासून तयार केलेले कलाकंद कोकोनट बर्फी आहे की नाही मस्त आणि झटपट अशी रेसिपी. तर ह्या उपवासाला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.